ठाणे जिल्हा बहुजन पत्रकार संघाचे त्यांच्या वर्धापन दिनी वृषाली महिला सामाजिक संस्थेच्या कामाची दखल घेऊन सन्मान केला. त्याबद्दल बहुजन पत्रकार संघाचे अध्यक्ष श्री वसंतकुमार पानसरे व त्यांच्या सहकार्याचे वृषाली महिला सामाजिक संस्थेच्या वतीने खूप खूप आभार. माननीय आमदार किसन कथोरे साहेब व आदरणीय प्रकाश पाटील साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सुंदर सोहळा संपन्न झाला.
संस्कृतीचं संवर्धन आणि खऱ्या अर्थाने परंपरेचं जतन करणारी वृषाली महिला सामाजिक संस्था. मंगळागौरीचा कार्यक्रम असू द्या की विधवा आणि गरीब महिलांचा सत्कार असू द्या, आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक विकासासाठी सातत्याने सुरेशजी पाटील साहेब आपणही यायचे, कारण आपल्या खंबीर अशा पाठिंब्यावर हे कार्य आमच्या वृषालीताई पाटील करत आहे. आमच्या जगडे साहेबांच्या पठडीत तयार झालेले सुरेशजी पाटील यांच्या करवी आपल्या पत्नीकडून हे कार्य केलं जात आहे. नवदुर्गेचा उत्सव झालेला आहे. तूच अंबा, तूच दुर्गा, तू भवानी निवृत्ती, तू विश्वव्यापी जननी, तू जिजाऊ स्मृती जाती अशा या महिला अबला नसून सबला ठरले रणरागिणीच्या स्वरूपामध्ये. व्यावसायिक कौशल्य विकास असेल, उपजीविका प्रशिक्षण असेल, अगदी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये याच महिलांच्या.
ठाणे जिल्हा बहुजन पत्रकार संघाच्या वतीने सुंदर असा विविध क्षेत्रातील मान्यवरांचा आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा sanman sohala या ठिकाणी संपन्न झाला. माझ्या कारण वसंत पानसरे आणि माझा त्याचा संबंध आहे. मी ज्यावेळेस विद्यार्थी सेनेचा तालुका संघटक होतो त्यावेळेस वसंत पानसरे साहेब हे उपतालुका संघटक म्हणून काम करत आणि तेव्हापासून त्यांचा व्यवसाय सांभाळत ते पक्षाला जे जे चांगलं ते ते त्याच्या सपोर्टात उभं राहिले. अतिशय मितभाषी, अहंकार नाही, मनमिळाऊपणा या त्यांच्या बाबी आजही त्यांनी जोपासल्या. म्हणजे त्या सुरुवातीच्या काळात आम्हाला मला इथे त्यांचं खूप सहकार्य लाभलं आणि बाबतीत त्यांचं मार्गदर्शनही, म्हणजे तालुका संघटकाचं मार्गदर्शनही मिळालं. आणि वसंत त्या परिस्थितीतून आज त्यांनी एवढी उंच भरारी घेतली आणि स्वकर्तृत्व. कारण आज जर राजकीय परिस्थिती जरी पाहिली तर ते विद्यार्थी सेना अजून एखाद्या सेनेमध्ये जिथं लाभाच्या पद आहेत, पण जिथं लाभासाठी लोक जातात तिथे गेले असते, पण त्यांनी निवडलं की प्रहार प्रहार जनशक्ती आणि बच्चू कडूंच्या सोबत त्यांनी जाण्याचं ठरवलं. आणि आजच्या परिस्थितीत ज्या पद्धतीने राजकीय परिस्थिती बदललेली आहे, त्या परिस्थितीत स्वतंत्र अशा संघटनेने स्वतःचं अस्तित्व निर्माण करणं अतिशय अवघड आहे आणि त्यांनी त्या ठिकाणी त्यांचा ठसा उमटला आणि हा शहापूर तालुक्यातील प्रहार जनशक्ती पक्ष हा जवळजवळ प्रत्येक आंदोलन, जे जे काही कार्यक्रम असतील, उपक्रम असतील, आंदोलन अग्रेसर आहे आणि त्यांनी त्यांचा प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून तो ठसा उमटलाय. आणि पत्रकारिता, आज पत्रकारिता जेवढं म्हणजे नको वाटते, जसं दैनिक असतील किंवा साप्ताहिक असतील, असंख्य पत्रकार झाले, पण त्या परिस्थितीत सुद्धा अतिशय स्पर्धा असताना सुद्धा वसंत पानसरे यांनी त्यांचं वेगळं अस्तित्व निर्माण केलंय आणि आपल्या करिअरला किंवा आपल्या चारित्र्याला काही डाग लावून दिला. मी त्या दिवशी बोलता बोलता त्यांना म्हणलं, वसंत तू कसं काय एवढं अपडेट करतो? तर आम्ही बिचारी संस्था चालवतो, एक चॅनल चालवतो, पण सगळ्यांचं कव्हरेज करणं अतिशय कठीण आहे. पण त्यांची एक टीम आहे, काय कुठून शोधून काढते आणि पहिलं आपण ओपन केलं का वसंतची बातमी असते. म्हणजे अशा पद्धतीने या टीमनं सुद्धा अतिशय उत्तम काम केलंय. तुम्ही सगळे ज्या पद्धतीने वसंत मला सहकार्य लागलं तसं तुमचं वसंतला सहकार्य लागतंय. आणि आज शहापूर तालुक्यात किंबहुना ठाणे जिल्ह्यात तुमचं हे सगळं पत्रकारिता असेल आणि तुमचं संघटना असेल हे अग्रेसर आहे आणि सगळ्यांनी तुमचं कौतुक केलं. त्यामुळे आम्ही पहिले छोटी सकाळी आम्ही तुमच्याबद्दल ऋण व्यक्त करत आमच्या संस्थेचा vrushali मंचचा सन्मान केला, त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो. आणि असंच तुमचं कार्य उत्तरोत्तर प्रगत राहावं आणि उत्तरोत्तर तुमची प्रगती व्हावी, आमच्या शुभेच्छा तुमच्या पाठीशी आहेत. धन्यवाद.
पाटील साहेब धन्यवाद. खऱ्या अर्थाने आम्हाला तुमच्या कर्तृत्वाचा सन्मान करायला कुठेतरी मिळाला, याची आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. कारण आम्ही बघतोय तुमच्या मार्गदर्शनाखाली हा वृषाली महिला सामाजिक मंच सर्व महिला भगिनी शहापूर तालुक्यामध्ये ज्या विधवा किंवा ज्यांना कोणी नाहीये त्यांच्यासाठी आपण जे काम करतोय ते आम्ही बघतोय आणि आम्ही तुमची बातमी देखील आम्ही दाखवतो आणि तुमच्या या कार्याला आमचा नेहमीच मानाचा मुजरा असणार आहे, हे तर निमित्त होतं. आणि पाटील साहेब, मी एकटा काही करू नाही शकत. ही जी पूर्ण टीम माझे पत्रकार बांधव असतील, हे शिक्षण क्षेत्रातील नेते असेल, बाहेर देशाची पक्षाची असेल, ही नेहमी ही 50-50 लोक माझ्या नेहमी पाठीशी असतात आणि त्यामुळे मला साहेब लढायला बल मिळतं. आणि म्हणूनच शहापूर तालुक्यामध्ये बघ आज विरोधी पक्षात होता मी, पत्रकारिता तर आहेतच, पण आज तुम्ही जर बघितला तर सर्वात आंदोलन, सर्वात रस्त्यावरती या लढाई किंवा या प्रशासनाविरुद्ध कोण भांडत असेल तर आम्हीच भांडतोय. आणि ही तुमच्या आशीर्वादामुळे, तुमच्या प्रेमामुळे ही ऊर्जा मिळते आणि तुमचं खरोखर मानवाकडे आभार व्यक्त करतो. तुम्ही आले बहुजन पुन्हा एकदा तुमचा धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
ते पाटील साहेब यांनी आमच्या वसंत पानसरे साहेबांबद्दल जे मनोगत व्यक्त केलं ते खरोखर आम्हाला हर्षणी आणि छान वाटतंय. आणि खरोखर त्यांचं कर्तव्य किंवा त्यांचं जे काम आहे ते तुमच्या माध्यमातून जे जनतेपर्यंत ते पोहोचवत आहेत, आम्ही त्यांच्या सहकार्य प्रहार या संघटनेतून आणि त्यांनी मला इथे बदली वगैरे या ठिकाणी काहीच दिवसापूर्वी मी त्यांना जॉईन झालो आणि त्यांनी मला एक वर्ष सत्कार करून मला पदही दिलं. आणि आता समजा या पाटील साहेब यांच्या धर्मपत्नी ज्या आहेत त्या आमच्या आत्या लागतात. तर असो, माझी ओळख मी हरिश्चंद्र विषय आंबरवाडचा आहे आणि या ठिकाणी खरोखरच आता माझ्याकडे शब्द नाही की वसंत बांगर साहेब खरोखरच त्यांच्या माध्यमातून या सोशल मीडियातून किंवा अनेक त्यांच्या बातम्यांतून जनतेला ते चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करतायत आणि या ठिकाणी कोणाला अन्याय किंवा कोणाला असं काही होईल याची दक्षता घेत आहेत. तात्काळ त्या ठिकाणी ते बातमी देऊन त्यांची दक्षता घेतली जाते. असं त्यांचं कार्य आहे या ठिकाणी शहापूरमध्ये. आणि म्हणूनच आम्ही सर्व आमचा सर्व प्रहार पक्ष, आमचा प्रहार समुदाय शहापूर तालुक्यासाठी आपण नेहमी त्यांच्या पाठीशी असतो आणि सदैव राहू. धन्यवाद.
सिद्धेश्वर हॉस्पिटल चालवणारे डॉक्टर भूषणजी धनगे साहेब, आपण शहापूर तालुक्याच्या वैद्यकीय क्षेत्रातील भूषण आहात. आपला या ठिकाणी 1 लाखापर्यंतची मदत करणं आणि कोकणचा डाव कोरडा आजोबा सार्वजनिक यादी ग्रामपंचायत हद्दीमधील उपसरपंचपदी विराजमान झाल्यापासून दरवर्षी हार्दिक सन्मान होत आहे. टाळ्यांचा गजर करत आपण जसवंतजी पाटील साहेब यांचं अभिनंदन करूया. काम या जीवरक्षक टीमने केलेले आहे. अशा अनेक प्रसंगातून वाचवणाऱ्या या जीवरक्षक टीमचा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सन्मान आणि कौतुक करूया. सन्मान्य स्वरूपामध्ये व्यावसायिक कौशल्य विकास असेल, उपजीविका प्रशिक्षण असेल, अगदी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये याच महिलांच्या मिळवून देणाऱ्या कांबळे मॅडम असेल. समृद्धीवर वाहतूक नियोजनामध्ये नॅशनल हायवेला वाहतूक पोलीस अधिकारी म्हणून समर्थपणे कार्य करणाऱ्या कांबळे मॅडम असेल.
खरोखर आपण यामधून हा जो काही संदेश देतोय तो संदेश हाच आहे की ज्यावेळेस आपण एखाद्या चांगल्या माणसाच्या कामाचं त्या ठिकाणी कौतुक करतो तर त्या माणसाकडे पाहून असे हजार माणसं त्या ठिकाणी तयार झाले पाहिजे. हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे.
डॉक्टर कुकावटे शाळा ही सन्माननीय डॉक्टर हरिनाई सोबत कडवळ जिल्हा परिषद शाळा वासर डोली बांगर अकोले सर पास झाले. हो, शांतता एन्जॉय करा. राष्ट्रीय शाळा खर्डी नंबर 1 विनय आदर यांचा गौरव करूया. धनुषा संतोष निमकर जिल्हा परिषद शाळा नदीपार. नैतिक योगेश ठाकरे जिल्हा परिषद शाळा अर्णव रजनीकांत जाधव. आदिती अनिल पवार जिल्हा परिषद शाळा अस्नोली.
ठीक आहे.
संकटामध्ये लोकांना सहकार्य करणं आणि ज्यांच्याकडे कर्तृत्व आहे त्या कर्तृत्व केलेल्या लोकांचा सन्मान करणं पानसरे अतिशय चांगला उपक्रम आपला आहे. आणि म्हणून या चांगल्या उपक्रमामध्ये आपण म्हणताय आम्ही ज्या उंचीचे लोक आहोत, खरं म्हणजे यांचा सगळ्यांचा कर्तृत्व आणि त्यांचा सन्मान करताना आम्हाला खरं म्हणजे त्याचा गर्व अभिमान वाटतं का तुम्ही तुमच्या कर्तृत्वाने तुमची उंची जी आहे ती गाठलेली आहे. आणि म्हणून तुमच्या कर्तृत्वाचा सन्मान पत्रकारितेच्या माध्यमातून होतो, ही आनंदाची गोष्ट आहे.
पत्रकारांनी आमचे सुद्धा डोळे उघडले पाहिजे, आम्हाला सुद्धा दिशा दाखवली पाहिजे की कुठल्या भागामध्ये काय प्रश्न आहेत. कदाचित आमच्या लक्षात येत नसतील, पण त्यातून काही मार्ग काढायला जर आम्हाला कोणतरी मिळाला तर तो मार्ग काढला पाहिजे. मग तो कुठल्याही गावाचा, कुठल्या तालुक्याचा किंवा कुठल्या जिल्ह्याचा प्रश्न आहे हा विचार करून आम्हाला चालत नाही. तर निश्चितपणे मग राज्यातला कुठलाही प्रश्न असेल तर त्याला दिशा देण्यासाठी आम्हाला अधिकार दिलेत, घटनेने अधिकार दिलेत. आम्ही विधिमंडळाचे सदस्य 288 लोक आहोत, त्यामुळे आम्ही कुठल्या मतदारसंघातलाही प्रश्न टाकू शकतो, त्याला न्याय मिळू शकतो. सभागृहाच्या माध्यमातून त्याला न्याय घेता येतोय, फक्त तो मांडला पाहिजे व्यवस्थित आणि त्याच्यावर न्याय घेतला पाहिजे. तीच भूमिका घेऊन खरं म्हणजे मी शहापूरला येत असतो. त्यामुळे तुमच्या मनामध्ये असं काही येऊ नका. आणि तसा जावई या तालुक्यात आहे मी, त्याच्यामुळे मला तर जास्त लक्ष द्यायची गरज लागते, त्यामुळं साहजिकच आहे. पण इरणं मी या तालुक्यातील तो कुठल्या विचारातून येत नाही ना, नाहीतर त्यांना पण जास्ती वाटेल का मी.